सिरियलचं नाव सेक्रेड गेम्स आणि त्यात नवाजुद्दीन सिद्दीकी एक वर्ल्ड फेमस डायलॉग म्हणतो, साला कभी कभी लगता है अपुन भगवान है. ऐकताय?
कभी कभी लगता है कि अपन ही भगवान है.
या डायलॉग नंतर मला सगळ्यात आवडलेला डायलॉग कुठला असावा तर नवाबजादे सिद्दीकी यांनी म्हटलेला आहे. तो नवाजुद्दीन सिद्दीकी हे नवाबजादे सिद्दीकी, नवाबजादे म्हणजे मोठ्या माणसाचे मोठे चिरंजीव, परिवारवादी चिरंजीव यांनी म्हटलेला. मेरा भगवान से डायरेक्ट रिश्ता है, डायरेक्ट कनेक्शन है, मैं उनसे बात कर सकता हूं. ऐका,
मुझे कोई बीमारी नहीं होती, मेरा डायरेक्ट ऊपर से कनेक्शन है, मैं भगवान से डायरेक्ट बात करता हूं। मुझे
ऐकलं? या माणसाच्या बोलण्यात मला एक विलक्षण प्रतिभा जाणवते. ही प्रतिभा तुम्हाला कुठे जाणवत असेल तर ती लहान लेकरांच्या मध्ये बघा. तुम्ही ते मराठी हास्य मालिकेतली ते बघता का? त्याच्यामध्ये तो दत्तू मोरे आहे बघा, दत्तू मोरे, काय हास्य जत्राच म्हणतात त्याला ना, हास्य जत्रामधला तो डायलॉग आहे. आणि तो दत्तू मोरे दाढीवाल्या लहान मुलाचा रोल करत असतो आणि प्रत्येक वेळेला तो म्हणत असतो की माझ्यामध्ये सुपर पॉवर आहे, मी तोडून मोडून टाकीन, मी फेकून देईन म्हणत असतो तो. सुपर पॉवर आहे माझ्यामध्ये, खूप लांब फेकून देईन म्हणत असतो तो. तर तसं हे दाढीवाला बारका दत्तू मोरे जसा आपली प्रतिभा दाखवत असतो ना, तसा हा नवाबजादे आपला भगवंताशी थेट संपर्क असल्याचं दाखवत असतो. या प्रतिभेला एकाच गाण्यात सांगता येईल, जे वेड मजला लागले तुझलाही ते लागेल का, एवढीच ती विनंती इतरांना करू शकतात, माझ्याबाबत जोडू नका उगाचच गरज नसताना. आपले नवाबजादे असेच आहेत, ज्यांना काय होतंय काय चाललंय हे कळतच नाही. नवाबजादेंनी मोदींच्यावर तोंडसुख घेताना असंच एक वाक्य बोलून टाकलं, अवाढव्य वाक्य. म्हणजे कसं, मोदी काहीही करतील मतांसाठी. हो, चहा बनवत होते, यांचा पराभव केलाय, विदेशात जाऊन ढोल वाजवलाय, तर ते मत देणार असतील लोक आणि नाच म्हणले तर नाचतील पण, असं त्यांचं म्हणणं आहे. हरकत नाही, जरा त्यांचं वाक्य ऐकूया.
अगर आप कहोगे नरेंद्र मोदी जी आप ऐसा ड्रामा करो वोट के लिए, वो कर देंगे, जो भी करवाना है करवा लो। मैं कह रहा हूं आप उनको कहो कि देखो भैया हम आपको वोट देंगे, आप स्टेज पे आके नाच लो, वो नाच लेंगे।
नाच लेंगे, कह रहा हूं, आप कोशिश करो। मोदी जी आइए, स्टेज पे आइए, भाषण मत दीजिए, डांस कर दीजिए, हम आपको वोट देंगे, देखना कर देंगे।
पाहिलं ना की मोदी नाचतील पण, भाषण नका करू, डान्स करा असं म्हणलं तर करतील पण. हे वाक्य मला विलक्षण प्रतिभेचं वाटलं. ह्याचं कारण असं आहे की हे मतांसाठी वाटेल ते करतात, वाटेल ते म्हणजे काय, किती खोट्या खोट्या सगळ्या गोष्टी. यांची बहीण हिमाचलमध्ये जाते, नोकऱ्या देते म्हणते, बिहारात जाते, नोकऱ्या देते म्हणते, आणि नोकरी तर काही मिळत नाही. मतासाठी वाटेल ते, हा, मतांसाठी वाटेल ते. दोन्ही ठिकाणचं ऐका.
कि जब कांग्रेस की सरकार हिमाचल प्रदेश में बनेगी तो दो निर्णय एकदम पहले मंत्रिमंडल की बैठक पे होंगे। सबसे पहला, 1 लाख जो सरकारी नौकरियां हैं, जो पद हैं, वो भरे जाएंगे और वो नौकरियां मिलेंगी आपको। कुल मिलाकर 5 लाख रोजगार मिलेंगे, जिसमें से 1 लाख रोजगार पहले मंत्रिमंडल के बैठक में तय करे जाएंगे और उसकी घोषणा होगी। जितने भी खाली रोजगार हैं, खाली पद हैं सरकार में, जो अभी इतने सालों से खाली पड़े हुए हैं, उनको भरना चाहते हैं हम। आपके भविष्य को यहीं पे बिहार में उज्जवल बनाना चाहते हैं हम। तो आप देखिए, मैं ये नहीं कहती कि सिर्फ क्योंकि हम कह रहे हैं इस मंच पे खड़े होके इसलिए ये बातें मान लो। अपने आसपास देखो, अलग-अलग प्रदेशों में देखो, कांग्रेस ने ये चीजें लागू की हैं।
ऐकलं? हिमाचलमध्ये नोकऱ्या देऊ शकले का? नाही. मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं ते ऐका.
रोजगार पैदा करने के अवसर के देंगे। कोई भी सरकार, आप ये बात मुझे समझ नहीं आती कि आप बोलते थे कि 5 लाख सरकारी नौकरियां देंगे, कहाँ लिखी? कहाँ लिखी? हाँ, तो वही तो मैं बोल रहा हूँ, रिसर्च करो, उसमें रोजगार लिखा है, उसमें नौकरियां नहीं लिखी हैं।
झालं, मतांसाठी वाटेल ते. जाऊ दे, ते नाचाचं सोडून हे कुठे नव्याने तुम्हाला दाखवत सुटलोय मी. जरा नाचाचंच दाखवायला पाहिजे. नाच क्रमांक 1 म्हणजे लोकाच्या नाचावर बोलणारे स्वतःचे मित्र कसे नाचे आहेत हे मला तुम्हाला दाखवायचं आहे. बघा जरा ते बिहारमधलेच तेजस्वी यादव कसे नाचतात ते.
हे यांचे मदतनीस बरं का, यांच्या पक्षाचे मित्र, यांचे मित्र. अहो ते बिचारे तेजस्वी यादव मतासाठी तरी नाचले. आता यांच्या मित्राचा खास मुलगा कशासाठी नाचला कळतंय? त्या अंबानीच्या लग्नात जाऊन मागच्या रांगेत साईड कलाकारासारखा, झिलकऱ्याच्या सारखा, जिजीर जी म्हणणाऱ्या ज्या तमाशातल्या लावण्यवती नाचतात मागे, तसा नाचला कुठल्या तिसऱ्या चौथ्या रांगेत. त्याला काय म्हणायचं, कशासाठी नाचला म्हणायचं? अरे ते बघा. बरं सलग दाखवतो आता काही, म्हणजे यांचे मित्र नाचतात, हे नाचतात, ते नाचतात, जरा सलग दाखवतो काही. यांच्या भगिनी स्वतः हे कसे नाचत असतात बघायचंय तुम्हाला, बघा. याला काय म्हणायचं, याला कशासाठी नाचणं म्हणायचं? मतांसाठी नाचणं म्हणायचं की कशासाठी म्हणायचं? म्हणजे हे नाचतील तेव्हा नाचू किती नाचू किती कंबर लचकली, आणि दुसऱ्यांनी काही केलं की ते मात्र मतासाठी लाचारी या कॅटेगरीत मोडायचं. काय आहे चला, कभी कभी लगता है आपणच भगवान ही अवस्था आली, भगवंताशी थेट संपर्क सुरू झालाय असं वाटायला लागलं की माणसांची मानसिकता, बौद्धिक पातळी ढासाळली की काय असा प्रश्न मनात पडायला लागतो. आणि अशी माणसं अशा स्वरूपाच्या कृती करायला मागे पुढे पाहत नाहीत. बाकी काय, Rahul Gandhi नी आता या सगळ्या विषयात आपली मानसिक आरोग्याची तपासणी करून घेण्याची आवश्यकता आहे, कारण ते या नाचाच्या भानगडीत आपल्याच माणसांना बदनाम करायला लागलेले आहेत. नमस्कार.